हेलो, नमस्ते, स्वागत है आपका अपने YouTube channel Ahire family vlog में। आज मार्गशीर्ष का पहला गुरुवार है। हमारे महाराष्ट्र में सभी ये महिलाएं पूजा करती है महालक्ष्मी माता की, और मार्गशीर्ष महीने में जो भी गुरुवार आते हैं वह महालक्ष्मी का व्रत करते हैं। चलो, आज पहला गुरुवार है, 5 दिसंबर, तो आज मैं मेरी पूजा की तैयारी हो गई है। बैक कैमरे से दिखाती हूँ आपको क्या तैयारी की है मैंने, पूजा कैसे की है। देखिए, इस तरह से पूजा मैंने कर रही हूँ। अभी कथा पढ़ूंगी श्री महालक्ष्मी की और उसके बाद आरती करूंगी। चलो, आप भी बने रहे वीडियो में, और कौन कौन करता है ये भी बताइए मुझे कमेंट करके। श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी नमः. श्री लक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं क्लूं ओम धनदेवी देही माम. ओम धनदाय नमस्तभ्यो निधी पद्माधिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनाधान्यादी संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रासवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखावित होता. राजाच्या राणीचं नाव होतं सुरतचंद्रिका. ती रूपाने सुंदर होती व स्वभावाने गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई, घरी वैतागली गेली निघून रानात. तिथं पाहिलं सुवासिनींना, त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिथं पाहिलं व त्यांच्याबरोबर ती तसं व्रत केलं. दुःख गेली, दारिद्र्य संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती करीत होती. पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म स्त्रीचाच आला. पुढे भाग्य उजळलं. भद्रासवा राजाशी लग्न झालं. ऐश्वर्य हाती आलं. गर्वानं फुलली, गरिबांना विसरली, तोरा ताठ्यांना बोलू लागली, दास दासींवर खेकसू लागली. एकदा काय झालं, देवीच्या मनी आलं राणीला भेटावं, मागची आठवण द्यावी, ती ओळखते का पाहावं. राणी राजवाड्यात मजेत राहत होती. राजा तिचं कौतुक करीत. त्या दोघांना 7 मुलगे झाले. एक मुलगी झाली. मुलीचं नाव होतं श्यामबाला. एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं, फाटकं वस्त्र लावली, हाती काठी घेतली, आधार आला. हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला. वाड्याशी आली आणि आरोळी दिली, आहे का कोणी घरी? घालील का कोणी घास? दासी आली बाहेर. म्हातारी दिसली समोर. तिनं विचारलं, कोण ग तू? कुठून आलीस? काय काम काढलंस? तुझं नाव काय? गाव काय? काय हवं आहे तुला? म्हातारी सांगू लागली हळूहळू, हळू आवाजातच, तशात खोकला येई मधून मधून. म्हातारी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेहून आले इथं राणीला भेटायचं. कुठं आहे या राजाची राणी? दासी म्हणाली, राणी साहेब आहेत महालात, मैत्रिणीशी गप्पा मारतायत. त्यांना सांगितलं तर मलाच रागवते. तुला कशा भेटणार? त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेकसतील. उन्हा धुना बोलतील, मैत्रिणी तुला हसतील. तू इथे बस आडोशाला थोडा वेळ, मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना. म्हातारीलाही राग आला होता. तीही संतापली. तुझी राणी पैशावर भाळली, माणुसकी विसरली. मागच्या जन्मी होती दरिद्री, आज झाली राणी, पण ती माझ्यामुळेच. मीच तिला देवीचं व्रत सांगितलं, तिनं केलं. आता देवीच्या कृपेने राणी पदावर बसली, पण देवीची आठवणही नाही तिला. तिला आता संपत्तीचा गर्व आला, डोळ्यांवर पैशांची धुंदी आली. गोरगरिबांना कशाला विचारल ती? थोरा मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या. म्हातारी गरीब भिकारी, तिला कोण विचारतं? ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली. घेतला वसा टाकून दिला, उतली मातली, पण याचं फळ तिला भोगावंच लागेल. नंतरच डोळे उघडतील तिचे. जाते मी परत. दासीनं म्हातारीला पाणी दिलं, हात जोडले, म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, म्हणणार नाही.
म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला. ती उठली व काठी टेकीत तिथून निघणारच तो माडीवरून एक मुलगी लगबगीने खाली आली. ती होती राणीची मुलगी श्यामबाला. ती आली आणि कळवळून म्हणाली, आजी रागू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मला धीर द्या. आईने दिलेला शाप मागे घ्या, मी तुमच्या पाया पडते, मुलीवर दया करा. म्हातारीला आली मुलीची दया. मुलीची होती कोमल काया. ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती. तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणारच तोच राणी तरातरा आली माडीवरून. दाराशी येते तर दिसली ती म्हातारी. राणी कलाटली, कोण ग तू थेरडे, इथं कशाला आलीस? जा इथून, उठ लवकर, नाही तर तुला ढकलून द्यायला सांगते. तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची? दुसरं घर नाही तुला? म्हातारीचे डोळे गरगर फिरले, कपाळावर आठ्या उमटल्या आणि तडक ती निघून गेली परत. पुढे दासीनं लक्ष्मी व्रत केला. तिची स्थिती उत्तम सुधारली. ती गेली दासी पण सोडून, पण पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा. पुढे मार्गशीर्ष महिना आल्या. पहिल्याच गुरुवारी श्यामबालीने लक्ष्मी व्रत केले. सगळे नियम धर्म पाळून 4 गुरुवार तिने ते व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं. सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी श्यामबालीचा विवाह झाला. तिला राजवैभव मिळाला. लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखा समाधानानं चालू लागला. पण भद्राश्रवा व सुरतचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. शत्रूंना भद्राश्रवाचं राज्य लुबाडलं. सुरतचंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली. भद्राश्रवाला फार वाईट वाटे. राणीला रडू कोसळलं, पण कसं करणार काय, कसं करणार काय? एक एक दिवस चिंतेत उगवत होता, तसाच मावळत होता. रानावनात हिंडून कष्टाचे दिवस ती काढीत होती. भद्राश्रवाला वाटलं मुलीकडे जावं, तिला पाहावं. तो एकदाच तिच्या घरी निघाला. चालून चालून दमला होता. नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला. राणीची दासी नदीवर येत होती. तिनं भद्राश्रवांना पाहिलं, ओळखलं. परत लगबगीनं घरी गेली. राजाला बातमी सांगितली. मालाधरानं माणसं पाठवली, रथ पाठवला. श्वशुरांना घरी आणायला आणलं, मान सन्मान केला, नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला. श्यामबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती. राजाचा दिवस मजेत जात होता. आता परत जायचा विचार त्यांच्या मनानं घेतला. जावयाला तसं सुचवलं. भद्राश्रवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला. जावयानं नोकराजवळ एक हंडा दिला. मोहरांनी भरला होता तो. नोकराच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला. चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती खुलली. हंड्यावरचं झाकण काढलं. आत पाहते तर काय, आत दिसले कोळसे. सुरतचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. नवऱ्याला सांगितलं. तोही चकित झाला ते ऐकून. दुःखाचा दिवस संपत होते. दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. चिंतेचे ढग सभोवार दिसत होते. काळजीचा वणवा भडकत होता. सुरतचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता. तिच्याही मनाने घेतलं, एकदा मुलीला भेटावं, डोळे भरून पाहून यावं. आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवे, दुसरं करणार काय? एक गुरुवारीच ती घरून निघाली. मुलीच्या गावच्या नदीतीरी बसली. अगदी दमून गेली होती ती. त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती. तिनं राणीच्या आईला ओळखलं. ती महाली गेली. राणीला बातमी दिली, तुमची आई नदीवर बसली, खूप दमलेली दिसली, तिला आणायला पाठवा कोणतरी. श्यामबालेनं रथ बोलवला. आईला घेऊन यायला सांगितलं. आई रथात बसून घरी आली. श्यामबालेनं पाहिलं आईला. तिनं प्रेमाने मिठी मारली. मुलीच्या घरचं ऐश्वर्य पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते, पण तोंडातून शब्द फुटत नव्हते. आईला स्नान करायला सांगितलं. मग पैठणी नेसायला दिली. गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले. आईचं रूप उठून दिसू लागलं. दुपारची वेळ झाली. श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीची भक्तिभावानं पूजा करीत होती. आरती झाली. धूप दीपांचा वास दरवळत होता. श्यामबालेला उपवासच होता. तो ती कडकडीत करी. अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती. तिने आईला जेवायला बोलवलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली. ती लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती. लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी पण जेवत नाही, मी तुझ्याबरोबर उपवासच करीन. श्यामा ठीक आहे म्हणाली. मार्गशीर्ष महिनाच होता तो. चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं. भक्तिभावानं नमस्कार करीत होती, उपवास करीत होती. सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती. महिना संपला, घरी जायचा विचार ठरला. तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती. 4 दिवस राहून श्यामबाला परत निघाली. मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला. त्यात मीठ भरलं होतं. नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली. मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता. त्यानं सहज विचारलं, माहेराहून काय आणलं? श्यामबालाने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मालाधरानं झाकण काढलं. आत काय दिसलं त्याला? मिठाचे खडे. अगं वेडे, हे मिठाचे खडे कशाला? इथे नाही का मिळत मीठ? हो ना, मिळतं ना, पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे. वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं. तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ. समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं. पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजाने हेरली होती, पण तो विचार चक्रात गुंतला होता. श्यामबाला सांगत होती, हे मीठ जीवनाचं अमृत आहे. मिठानंच अन्नाला रुची येते. मीठ नसेल तर साधे पदार्थ आणि बेचव. जो माणूस जिथं मीठ खातो तो धान्याशी नेहमीच इमानी राहतो, त्याचं रक्षण करतो. कामात कसूर झाली तर प्राणार्पणही करतो. मालाधराचं विचारचक्र थांबलं नव्हतं. त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे भद्राश्रवाकडे पाठवले.
व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं. भद्रासवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता, पण अधिक विचार न करता तातडीने जावयाकडे आला. दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला. भद्रासवानं आपली अनुमती दिली होती. मालाधरानं आपल्या मुख सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली. सेनापती आले व मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले. काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं. भद्रासवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं. प्रत्येक सैनिकाच्या हाती व हंड्यातल्या एक एक मिठाचा खडा द्यायचा. शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं. राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीने सर्व व्यवस्था केली व दुसऱ्या दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली. शत्रू बेसावध होता. मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले. घणाघाती लढाई सुरू होती, पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता. शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते. मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते. युद्धाचा तांडव अखंड चालू होता. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार पसरणार होता. मालाधराचे सैनिक अधिक ईर्ष्येने पुढे पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा पाडला होता. मालाधराच्या सैन्याने अपूर्व विजय मिळवला होता. भद्रासवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं. मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीने ताबडतोब कळवली व मागे राहिलेल्या सैनिकांना व शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला. अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती. तो पोत्यात भरून मालाधराकडे आणली. त्यात सोन्याच्या मोहरा होत्या, अनेक नाणी होती, कित्येक शस्त्रांचा साठाही होता. मालाधरानं भद्रासवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं. ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं. तो होता गुरुवारचा दिवस. श्यामबालेने लक्ष्मी व्रताची पूजा केली, आरती केली, धूपदीपाचा सुगंध दरवळत होता व तिने व तिच्या आईनं उपवास केला होता. रात्री देवीची आरती झाली, देवीला नैवेद्य झाला व सर्वांना मिष्टान्नाचं जेवण झालं. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस. मग मंगल मुहूर्तावर मालाधरानं भद्रासवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली. राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली. सुरत चंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला होता. जन्म पाळला. घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली. राजाने सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते. तेही अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना जो आनंद झाला, त्यांना त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच. श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला. त्यांचे जीवन निश्चित झालं होतं. दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं. सुखाचे वारे सर्वांना सुखावित होते. अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी, ऐकावी. लक्ष्मी कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून सर्वांनी देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुल सूक्ष्मी करवीर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता कमलाकरे जठरी जन्म विलादाता सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माता वसी व्यापक रूपे तू सुल सूक्ष्मी मातुलिंग गदा केटकर विकिरणी झळके हाटक वाटी पिवरश पाणी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिधर वदना राजश मदनाची जननी तारा शक्ती अगम्य शिवभजका गौरी सांख्यमंती प्राकृती निर्गुण निर्धारी गायत्री निज बीजा निगमागमसारी प्रगट पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुल सूक्ष्मी अमृत भरिते सरिते अगधुरते वारी मारी दुर्घटा सुरा बहुदुस्तर तारी वारी माया पलट प्रणमत परिवारी हे रूपची द्रुपदा द्रुपदावी निर्धारी चतुरानने कुचित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माते माझे निजबाळी उसोनी चरणास्थळी पदसुमेशाळी मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू सुल सूक्ष्मी. जय लक्ष्मी माता.
चलो, इस प्रकार से मेरी पूजा हो गई है. कैसे आपको पूजा आप भी करते हो कि नहीं बताना. वीडियो कैसे लगा आपको बताना. वीडियो को लाइक कर देना, शेयर कर देना और चैनल को सब्सक्राइब करना मत भूलना. मिलते और एक वीडियो में, तब तक के लिए take care and bye bye. माता लक्ष्मी का आशीर्वाद आप सब पर बना रहे.